आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणातील इंडीयन कॅन्सर ट्रीटमेंट सेंटरमध्ये तिघा रुग्णांना मिळाले जीवदान. जागतिक दर्जाचे उपचार आता कल्याणात उपलब्ध. कॅन्सर म्हणजेच कर्करोग. आजच्या घडीला तरुणांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत अनेकजण या आजाराला बळी पडत आहेत. अशावेळी कल्याणातील इंडीयन कॅन्सर ट्रीटमेंट सेंटर ICTC हे कॅन्सरग्रस्तांसाठी एक आशेचा किरण ठरत आहे. गेल्या 4 महिन्यांच्या कालावधीत कॅन्सरमुळे गंभीर झालेल्या तिघा रुग्णांना जीवदान देण्यात इथल्या डॉक्टरांना यश आलं आहे. आजच्या काळामध्ये डायबेटीस नंतर लोकांमध्ये कोणता आजार मोठ्या प्रमाणात पसरत असेल तर तो कॅन्सर. अगदी 26 वर्षाच्या तरुणापासून ते 80 वर्षाच्या वृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांनाच या कॅन्सरचा विळखा पडत चाललाय. काही वर्षापूर्वीपर्यंत कल्याण शहरात कॅन्सर रुग्णांसाठी कोणतेही उपचार केंद्र किंवा रुग्णालयात अस्तित्वात नव्हते. त्यामुळे बहुतांश लोकांना मुंबईतील मोठमोठ्या रुग्णालयांची वाट धरावी लागायची, ज्यामध्ये जाण्या येण्यामध्ये रुग्णाला तर मोठा त्रास व्हायचाच, मात्र त्याच्यासोबत त्याचे नातेवाईक आणि कुटुंबियांची आर्थिक मानसिकदृष्ट्या अधिकच फरफट व्हायची. या पार्श्वभूमीवर सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर अमित घाणेकर यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेच्या बैल बाजार परिसरात सुरू झालेलं इंडीयन कॅन्सर ट्रीटमेंट सेंटरमध्ये हे एक आशेचा किरण ठरताना दिसत आहे. ग्लोबल स्टँडर्ड उपचार पद्धती, रुग्णांमध्ये पसरलेले कॅन्सरचे प्रमाण आणि त्या दृष्टीने परिणामकारक केले जाणारे उपचार या त्रिसूत्रीच्या बळावर या ठिकाणी रुग्णांमध्ये सकारात्मक परिणाम दिसत असल्याची माहिती ICTCचे मुख्य डॉक्टर अमित घाणेकर यांनी दिली. ज्यामुळे गेल्या काही महिन्यात अतिशय गंभीर अवस्थेत आलेले 3 रुग्ण आज मृत्यूच्या दाढेतून बाहेर आले आहेत. सुरुवातीला या रुग्णांना या ठिकाणी स्ट्रेचरवर आणलं गेलं होतं, पण तेच रुग्ण आता स्वतःहून चालत या ठिकाणी पुढील उपचारासाठी येत असल्याचंही डॉक्टर घाणेकर यांनी सांगितलंय. कॅन्सरचं निदान झाल्यानंतर पाठ दाखवून पळण्यापेक्षा त्याला सामोरे जाऊन योग्य पद्धतीने लढण्यातच शहाणपण आहे. या ट्रीटमेंट पद्धतीमध्ये ड्रग्ज, डोस आणि त्यांची वेळ हे तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी कॅन्सरचं निदान झाल्यानंतर कर्करोग तज्ज्ञांशी त्वरित संपर्क साधण्याचं आवाहनही ICTCचे प्रमुख डॉक्टर अमित घाणेकर यांनी केलंय. किमोथेरपीचे नाव ऐकून घाबरून जाण्यापेक्षा आपल्या ट्रीटमेंटमध्ये कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत याची सविस्तर माहिती घेऊन योग्य ते निर्णय घेणं ही काळाची गरज बनली आहे.
2017 में मेरा हैंड ब्रेस्ट कैंसर हुआ था। फिर बाद में मेरा सर्जरी हुआ, उसके बाद मेरा कीमोथेरेपी, रेडिएशन और अभी मैं इम्यूनोथेरेपी ले रहा हूँ। इससे मैं काफ़ी 90% ठीक हो गया और बहुत अच्छा है और ये सबको लेना चाहिए, इससे जल्दी आदमी ठीक हो जाता है।
वापस रिकरेंस नहीं होता।
कॅन्सरचे निदान होताच क्वालिफाईड कॅन्सर स्पेशालिस्ट म्हणजे ऑन्कोलॉजिस्टचा सल्ला आमूलाग्र ठरतो. गेल्या 3-4 महिन्यामध्ये प्रचंड वेदनेने बेड रिडन झालेले, ब्लड अँड डायलिसिस डिपेंडंट असलेले मायलोमाचे 3-1 पेशंट्सची ट्रीटमेंट करायची संधी आम्हाला कल्याण येथील इंडियन कॅन्सर ट्रीटमेंट सेंटर येथे मिळाली. ॲग्रेसिव्ह व अचूक किमोथेरपी दिल्यामुळे हे पेशंट्स आज पेन फ्री आहेत, ब्लड ट्रान्सफ्युजन अँड डायलिसिस independent आहेत आणि आपल्या रुटीन दैनंदिन कार्यामध्ये रुजू पण झाले. या लढाईमध्ये, या उपचार पद्धतीमध्ये जितकं ड्रग अँड डोस महत्त्वाचा आहे तितकीच महत्त्वाची वेळ आहे. At ICTC Kalyan, we try to provide treatment of global standards which is locally available. आणि याच अनुषंगाने आम्ही काही पेशंट्सला हेड अँड नेक कॅन्सरवाले, ज्यांना conventional chemotherapy, radiation therapy, surgery therapy सगळं देऊन झाल्यावरती पण आजार त्रास देत असताना इम्युनोथेरपी नावाचं माझ्या भाषेतील ब्रह्मास्त्र वापरलं आणि त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ उत्तमच नाही केली तर त्यांचं आयुष्य पण अर्थपूर्ण वाढवलं.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.